H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
दिव्यांग लोकांसाठी वैज्ञानिक डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. हिंगणघाट तालुक्यात एकूण नऊशे शहात्तर अपंग व्यक्तींची नोंद आहे. त्यातील पाचशे अपंगांना राहण्याकरता घर देखील उपलब्ध नसल्याने इतरांच्या सहाय्याने राहण्याचा केविलवाणा प्रयत्न ते करताना दिसतात. ऋतुमानाच्या सततच्या बदलामुळे काही अपंग बांधवांना स्थायी निवारा नसल्यामुळे अनेकदा नैसर्गिक आपत्तीला सामोरे जावे लागते. त्यामुळे या अपंग बांधवांना शासनाकडून ठोस मदत करून त्यांना त्यांच्या हक्काचे घर देणे गरजेचे आहे. निवेदन देताना काय सांगितले पाहूया. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
माझं नाव डॉक्टर उमेश वावरे, वैज्ञानिक, आणि माझ्यासोबत हे सगळे दिव्यांग बांधव आहे. आज आमचे प्रमुख दोन मुद्दे आहेत. एक मुद्दा म्हणजे, पहिला मुद्दा म्हणजे यांना राहायला घर नाही. आज हिंगणघाट तालुक्यामध्ये जवळपास नऊशे सत्त्याण्णव लोक दिव्यांग आहेत आणि पाचशे लोक बे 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 बेघर आहे, त्यांना राहण्याला घर सुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये हे दिव्यांग असल्यामुळे यांच्या घरचे लोक काही प्रमाणात यांचं पालन पोषण बरोबर सिस्टमॅटिक करत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये करणार काय आहे, तर त्यांना कमीत कमी राहण्याचं घर दिलं तर ते आपलं यु- भविष्य उज्ज्वल करू शकतो. मी एक सायंटिस्ट या नात्याने गव्हर्नमेंटला एक सजेशन देत आहो, त्या हिंगणघाटला जे म्हाडा कॉलनी आहे ते भरपूर दिवसाची पेंडिंग म्हणजे पडलेली आहे, तिथं कोणी फ्लॅट घ्यायला तयार नाही. अशा परिस्थितीत या म्हाडा कॉलनीचे क्वार्टर या दिव्यांग व्यक्तीला जर दिले तर त्यांचं जीवन उज्ज्वल होऊ शकते, म्हणून हे गव्हर्नमेंटनी हे नोंद घ्यायला पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे यांना पेन्शन, फक्त पेन्शन एक हजार पाचशे मिळते. एवढा मोठा आपला विशाल महाराष्ट्र आहे आणि दिव्यांग बांधवाला एक हजार पाचशे पेन्शन मिळते, अशा परिस्थितीमध्ये तो जीवन जगू शकतो का? तर माझी मागणी हे आहे की जसं आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री मुख्यमंत्री आहे, त्यांनी दिव्यांगाला प्रतिमहा सहा हजार रुपये पेन्शन लागू केलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाने दहा हजार जर महा यांना पेन्शन जर दिलं तर हे येणाऱ्या काळामध्ये कोणी यांना सपोर्ट पैशाच्या आधारे हे यांचं काम करू शकते आणि यांची काळजी घेऊ शकते, असं आमचं म्हणणं आहे. आणि यांचं हे पण म्हणणं आहे की आता लवकरात लवकर तुम्ही, तुम्ही मागणी आमची मान्य केली नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये जे अधिवेशन मुंबईला होणार आहे तर भव्य मोर्चा काढून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. कारण की आम्ही मुख्यमंत्री साहेबांना डेप्युटेशन दिलं आहे आणि एस डी ओ मार्फत कलेक्टर आणि नवीन निर्वाचित जे खासदार आले आहे त्या खासदाराला पण हे डेप्युटेशन दिलं आहे, तर त्यांनी तत्काळ याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.